Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेल ही दाबा, जेणेकरून तुम्हाला नविन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
टेम्पो ट्रॅव्हल्स पण आले, सगळे आले, आम्हाला लेट झालाय. चला पटापट डायरेक्ट जाऊया आता बस.
गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे 9:45 आणि 10पर्यंत आपल्याला निघायचं आहे. म्हणजे मी चाललो आहे आता मित्रांनो nashikला. म्हणजे आपली जी कंपनी आहे सिग्मा केमिकल, त्या सिग्मा केमिकलची trip चाललेली आहे nashikला. nashikला कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. सो आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि बॅग वगैरे पॅक झालेली आहे. 11 वाजता बस आपली येणार आहे अंबरनाथला. मीटअप पॉईंट आहे अंबरनाथला, सगळे येणार आहे, म्हणजे भांडूपवरून जे येणार आहेत, डोंबिवलीवरून, कल्याणवरून आणि आम्ही बदलापूरवरून. सो आता अंबरनाथला निघतो आहे, म्हणजे 10:30पर्यंत स्टेशनला पोहोचू. मग 10:30ची ट्रेन भेटेल आपल्याला. बदलापूरच आहे स्लो ट्रेन. सो ती ट्रेनने आपल्याला जायचं आहे अंबरनाथला आणि अंबरनाथला आपली टेम्पो ट्रॅव्हलर्स ठरवलेली आहे 18 सीटची, तर तिकडे पोचायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, म्हणजे nashikला जे देवस्थान आहेत ते कुठचे कुठचे आहेत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नविन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आता डायरेक्ट भेटू आपण बसमध्ये अंबरनाथला.
मित्रांनो पोहोचलो आता अंबरनाथला. आपली ही बदलापूर 10:15ची होती, ती आली 10:50ला. सो टेम्पो ट्रॅव्हल्स पण आले, सगळे आले, आम्हाला लेट झालाय. चला पटापट डायरेक्ट जाऊया आता बसमध्ये. आपला अंबरनाथ बदलापूर रोड आहे आणि नारायण टॉकीजच्या इकडे जायचं आहे. माझ्यासोबत आहेत बुवा आणि पप्प्याच आहे. सगळे सीट आवडून मस्त बसलेच वाटतं. जागा अडून मोकळे झाले सगळे वाटतं. आम्ही बादशाह आहे म्हणून लेट आलो ना. जा जा तू जा आता, मी नाही.
काय घेऊन जाणार ना,
तू जा ना, जा. ही आपली टेम्पो ट्रॅव्हलर्स आहे, 17 सीटर, ड्रायव्हर पकडून 18, MH 12 आणि सर्व बहुतेक जण आले आहेत. इकडे सर आहेत आपले, इकडे मनोज सर अजून फिरतायत बाहेर. <laughs> आणि या इकडे सगळे बाकीचे बसलेत. काय करा रे, <laughs> कोण नाही, ब्लॉगिंग चालू.
हाय.
<laughs> ड्रायव्हर कुठे आहे? का आपणच घेऊन जायची?
आपणच नाही.
हे आपणच घेऊन जायची. दोन दोन तीन तीन ड्रायव्हर आहेत आपल्याकडे.
बसेल एवढे
झाले अजून काय कोणा? दिलीप राहिला ना ड्रायव्हर. ड्रायव्हर नाही सीटवर, मग तुलाच बसायचं आहे. हा मग.
तिकडे बस रे, बसू काय ते तुझ्या बाजूला मी बसतो.
गणपती बाप्पा मोरया. चला, नारळ फोडून झालं, आता प्रवासाला सुरुवात होते. वाजले 11:30. तर nashikच्या दिशेने आता आपली बस रवाना होणार आहे. कुठे गेला ड्रायव्हर? ऑफिसमध्ये असेल वाटत ना. ऑफिसचं
आहे का तो?
ड्रायव्हर आहे माझ्या मनोजच्या मित्राने गेले हो. परत आवाज दे, परत दे आवाज. मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
इथेच स्टेशन निघालो.
गणपती बाप्पा
मोरया.
नाही नाही, इथे स्टेशन.
अरे बदलापूरवरून येतो, बघत आलो इकडे आम्ही.
हो हो.
घाट लागला रे, घाट संपला रोड.
संपला रोड.
अभि घाडाम गुडूम कसारा घाटच लागली गाडी.
अंबरनाथ घाट, अंबरनाथ घाट.
घासगाव घाट. हे काय बाजूलाच, हे बघ समोर टिटवाळा महागणपती. गणपती बाप्पा मोरया.
वाटलं वाटण.
नारळ म्हणजे काय?
कोबरा. कोबरा.
पवनने बघ कानात घालून घेतल्या बसल्यापासून.
डोळे लाल झाले.
हे धीरे पवन व पवन कानात टाकून ठेवलाय बसल्यापासून.
पवन.
टिटवाळा गाडी गेली. तर मित्रांनो आता कसारा घाटाच्या अगोदर थांबलोय. ड्रायव्हरला चहा पियायचे आणि आम्हाला पण चहा पियायचा. ट्रिप एक झालेला आहे. तो सगळे खाली उतरले आहेत. मी चहा बनवण्याची वाट बघतोय. चहा झाली की खाली जाऊ. झाली वाटतं, रेडी आहे. चला. सगळे चहा पियाला थांबले जातात.
आज
आज दूर काढत चाललाय बघ. अरे टायर फाटला की काय आता? अरे आग लागली, थांबव. सांग त्याला टायर आग लागली. बोल. आता कशाला झोपला, उठ ना.
तर मित्रांनो आता पोचलो आपण त्र्यंबकेश्वरला, म्हणजे सकाळी 3:30ला पोचलेलो. आता फ्रेश बीश झालो मस्तपैकी आणि 5:45 झाले. सो आता चाललोय आपण मंदिरामध्ये महादेवांचं दर्शन घ्यायला. तर चला सगळे आता रेडी होऊन येतात. आता बसमध्ये बॅग वगैरे ठेवायची. हे बघा सगळे आले. ए चला, ए ए ए दिलीप, ए दिलीप, अरे चला. अरे सगळे रेडी झाले, आमचीच वाट बघताय रे. सगळे खाली जमा झाले, सर्व सगळे खाली जमा झाले. ते बघ
दिलीपला गाडी घालणार आहे.
दिलीपच नाव सांगूया सगळ्यांनी.
फोनवरतीच बोलत होतो ना.
चला पटापट. श्री स्वामी समर्थ.
त्र्यंबकेश्वर मंदिर 10व्या शतकातील शिलाहार राजा झंज याने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या 12 नद्यांच्या उगमस्थानी एकूण 12 शिवालये बांधली. त्यातील हे शिवालय आहे. नानासाहेब पेशवे यांनी इसवी सन 1755 ते 1786 या कालावधीत हेमाडपंथी स्थापत्यशैली श्री त्र्यंबकेश्वर मंदिर नव्याने बांधले. भारत सरकारने या मंदिराला दिनांक 30 एप्रिल इसवी सन 1941 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे.
मित्रांनो, आता आपण दर्शनाच्या लाईनीमध्ये लागलो आहोत. आता 6:10ला आपण लागलो, आता 6:30 वाजले, 20 मिनिटं झाली. आता बघू किती वेळ लागतो अजून दर्शनाला. मित्रांनो, छान असं आता भगवान शंकरांचं दर्शन झालेलं आहे आणि आतमध्ये शूट अलाउड नव्हता, त्यामुळे आतमधलं तुम्हाला काही दाखवू शकलं नाही. आता खूप छान असं दर्शन झालंय आणि इकडे पाहू शकता बाहेरून मंदिर हे बघा. या मंदिराला 3 कळस आहेत, 1 2 3 आणि मंदिराच्या चारी बाजूंनी तटबंदी आहे, पाहू शकता चिरेबंदी तटबंदी आहे. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन प्रसाद वगैरे घेतलाय, नाश्ता वगैरे झालाय. सो आता इथून आम्ही चाललो पंचवटीला. इथून पंचवटी आहे 30 किलोमीटर. तिथून पुढे मग जायचं आहे सप्तशृंगीला. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. Bye bye.